जालना तालुक्यातील रेवगाव येथे नाट्य कलावंतांचा सत्कार. जालना तालुक्यातील रेवगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 23 एप्रिलपासून जडाई माता डोंगरावर यात्रा भरत आहे. या यात्रेला आसपासच्या गावातील अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची पंचक्रोशीत श्रद्धा आहे. यात्रेनिमित्त गावातील काही तरुण मंडळींनी नाट्यरचना केलेली आहे. यात्रेनिमित्त दिनांक 23 एप्रिल रोजी संध्याकाळी 8 वाजता सरपंच खुनी पाटील बेईमानी ही नाटिका सादर करणार आहे. आज रोजी या सर्व नाट्य कलावंतांचा सत्कार रेवगाव ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित केला होता. यात्रेनिमित्त गळ खेळणे, 12 गाड्या ओढणे, आई भवानीचे सोंग निघत असते. यात्रेनिमित्त नाट्य कलावंतांचा आज रोजी ग्रामपंचायतच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दिग्दर्शक जनार्दन मामा मुळक यांचा सत्कार सरपंच अण्णा गोल्डे यांनी केला. या कार्यक्रमाला कलाकार दीपक गोल्डे, भरत मोरे, विलास कराळे, सचिन वालोरे, गणेश गोल्डे, अशोक गोल्डे, राधाकिशन गायकवाड, गणेश डिक्कर, श्रीचे पात्र करणारे श्रीकृष्ण शेळके, गजानन येवले, बंडू चव्हाण, सतीश कोपरगे यांच्यासह त्यांचे सहकारी बापूराव गोल्डे, गुरुजी शांताराम टकले, बबन मोरे, सुनील गोल्डे, दास पाखरे, दिलीप पाखरे, दीपक पाखरे यांच्यासह आई भवानीची सोंग घेणारे भगवानराव गोल्डे, बापू जनामामा मुळक, दगडूमामा रानमाळ, रामा गोल्डे, भरत सातपुते, गणेश रानमाळ, स्वच्छता कर्मचारी सुभाष पाखरे, यसोफ पाखरे, गणेश पाखरे, शिवकंजे, मायकल पाखरे, रामा शेळके या सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सरपंच अण्णा गोल्डे, उपसरपंच त्र्यंबक शेळके, माजी सभापती संतोष मोहिते, श्याम कदम, माजी सरपंच बाबुराव गोल्डे, आनंदा कदम, तंटामुक्ती अध्यक्ष रघुनाथ गोल्डे, दामोदर महाराज हरकळ, ग्रामपंचायत माजी उपसरपंच संतोष कदम, ग्रामपंचायत सदस्य भारत मोरे, संजय पाखरे, विठ्ठल गोल्डे, कैलास चोंडे यांच्यासह संजय कराळे, कपिल कोपरगे, रामा गोल्डे, काशीनाथ गायकवाड, विलास गायकवाड, बबनराव मोरे, संतोष गोल्डे, अनिल पाखरे, रविकांत पाखरे, शरद पाखरे, शिक्षक गवसाने सर इत्यादी जणांची उपस्थिती होती. कलागुणांना वाव मिळावा आणि यात्राची परंपरा आणखी पुढे उत्साहाने चालू राहावी या उद्देशाने सर्व कलाकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने यात्रेचे नियोजन करण्यात आले.